तर मंडळी, बघता बरोबर तोंडाला पाणी सुटतं आहे ना तुमच्या सुंदर बिस्किट बघून. तर बघा आता हे बिस्किट मी बनवलेले आहे जिरा आणि ओवा यापासून. तर हे मी बनवलेले बिस्किट कढईमध्ये, ओव्हनमध्ये बनवलेले नाही आणि होममेड ओव्हन आपण घरी तयार केलेला आहे, त्यात हे बिस्किट मी बेक केलेले आहे. आणि बघा आता खालची जी बाजू आहे आपल्या बिस्किटची, तर बघा किती छान अशी क्रिस्पी झालेली आहे आणि अशी छान बेक झालेली आहे ती. आणि बघता क्षणी असं वाटतं आपल्याला की हे आपण बाहेरून विकत आणलेले आहे, असं वाटत नाही की आपण हे कढईमध्ये बेक केलेले आहे. तर बघा आता बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरीसुद्धा आपण बेकरीसारखे बिस्किट तयार करतो. तर पहा किती छान असे क्रंची आपले हे बिस्किट इथे बनवून तयार झालेले आहे. आणि घरी जर एवढ्या सोपी पद्धत वापरून आपण बिस्किट तयार करतो तर बाहेरून बिस्किट आणायची काहीच गरज नाही. बघा किती असे कुरकुरीत आणि असे छान असे सॉफ्ट आपले हे बिस्किट इथे तयार झालेले आहे. तर बघा आता इथे घेतलेले, तर आता इथे घ्यायचं आहे आपल्याला हाफ टीस्पून जिरा आणि हाफ टीस्पून ओवा. तर आता हे छान याचा असा वास येईल तोपर्यंत आपल्याला हे इथे भाजून घ्यायचं आहे. तर हे कच्चं ठेवायचं नाही, छान भाजायचं आहे. आणि जर कच्चं आपण ठेवलं हे तर आपल्या बिस्किटमध्ये याचा जो अर्क आहे, याचा जो वास आहे तर तो बिस्किटला येणार नाही. म्हणजे हे छान भाजलं गेलेलं पाहिजे. आणि बघा आता हे मी कमी क्वांटिटीमध्ये इथे बिस्किट बनवते आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बिस्किट बनवायचे असले तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता. आणि हे जास्त पण घ्यायचं नाही आणि कमी पण घ्यायचं नाही. जास्त घेतलं तर हे जिऱ्यामुळे कडू लागतं, म्हणून या दोघांचं प्रमाण हे समप्रमाण घ्यायला पाहिजे. तर बघा आता इथे हे छान आपलं असं भाजलं गेलेलं आहे. तर आता आपण पुढची स्टेप बघूया. तर इथे घ्यायचं आहे आपल्याला होममेड बटर. तर मी इथे होममेड बटरचा उपयोग करणार आहे. तुमच्याकडे जर होममेड बटर नसेल तर तुम्ही बाहेरचं रेडीमेड बटरसुद्धा इथे वापरू शकतात किंवा साजूक तूपसुद्धा इथे तुम्ही घेऊ शकतात. तर बघा आता इथे मी हे अर्धी वाटी इथे बटर घेतलेलं आहे आणि तीन चमचे आपल्याला यात पावडर शुगर टाकायची आहे. तर तुम्हाला जर शुगरपासून बनवायचे नसले बिस्किट तर तुम्ही गूळ पावडर किंवा गुळाचा सुद्धा इथे वापर करू शकतात. आणि आता हे आपल्याला चांगलं याचं क्रीमी टेक्स्चर येईल तोपर्यंत आपल्याला हे असं फेटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर हे विस्कर नसेल तर तुम्ही बीटरने सुद्धा हे बीट करू शकतात. आणि हे क्रीमी टेक्स्चर येईल तोपर्यंत आपल्याला हे फेटायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपले जे बिस्किट आहे तर हे अतिशय खुसखुशीत तयार होतं, म्हणून याचं हे क्रीमी टेक्स्चर यायलाच पाहिजे. तर इथे हे फेटायला मला पाच ते सात मिनिटाचा कालावधी लागलेला आहे.
आणि आता बघा हे आपलं किती छान असं क्रीमी टेक्स्चर इथे तयार झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी बघा. तर तर अशी त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे आहे. तर आता हे फेटून झाल्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे, आता चाळणी घेतलेली आहे. तर यात घ्यायचं आहे आपल्याला अर्धा कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप आपल्याला इथे मैदा घ्यायचा आहे. तर बघा आता हे दोन पीठ वापरून मी इथे हे बिस्किट बनवणार आहे. आणि आता यात घ्यायचं आहे आपल्याला one fourth cup custard powder. जर तुम्हाला कस्टर्ड पावडर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही हरभरा डाळीचं पीठसुद्धा इथे घेऊ शकतात. आणि आता हे पूर्ण आपल्याला इथे चाळून घ्यायचं आहे. तर बघा आता कोणतेही आपण बिस्किट, नानकटाई किंवा केक जेव्हा बनवतो तर तेव्हा हे जे ड्राय इन्ग्रेडियंट असतात तर ते आपल्याला नेहमी चाळूनच घ्यावे लागतात आणि त्यामध्ये काही कोंडा वगैरे असू शकतो तर तो आपला निघून जातो. तर बघा मंडळी, तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करू नका. म्हणजे मी हे बिस्किट कसे बनवलेले आहे आणि यात काय काय इन्ग्रेडियंट वापरले आहे ते तुम्हाला कळेल आणि तुम्ही सुद्धा घरी जेव्हा हे बिस्किट बनवाल तर तुमचे बिस्किट हे परफेक्ट बनतील. तर आता बघा इथे हे सर्व चाळून झालेलं आहे आणि आता आपल्याला हे सर्व एकजीव करायचं आहे. तर बघा आता हे एकजीव झाल्यानंतर आपल्याला इथे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर मिठाचं प्रमाण हे थोडं कमी घ्या, जास्त मिठाचं प्रमाण घेऊ नका, त्यामुळे आपल्या बिस्किटची टेस्ट बदलू शकते. तर हे चवीपुरतं मीठच आपल्याला इथे वापरायचं आहे. आणि आता यात टाकायचं आपल्याला हाफ टीस्पून बेकिंग पावडर आणि वन फोर्थ टीस्पून आपल्याला इथे बेकिंग सोडा घ्यायचा आहे. तर बघा हे बेकिंगचं जे प्रमाण आहे तर हे परफेक्ट प्रमाण आहे. तर तुम्ही या प्रकारेच बिस्किट बनवा घरी. आणि आपण जे रोस्ट केलेले ते ओवा आणि जिरं तर ते सुद्धा आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. आणि पहा आता आपल्याला यात काही पाणी किंवा दूध असं काहीच मिक्स करायचं नाही. आपण जे लोणी आणि साखर तयार केलेली होती तर त्यातच आपल्याला हा गोळा इथे मळून घ्यायचा आहे. आणि बघा मळून घ्यायचा म्हणजे फक्त आपल्याला इथे हा एकजीव करायचा आहे, खूप याला असं कणकेसारखं मळायचं नाही आहे. थोडं असं एकजीव करून आपल्याला हा गोळा इथे तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे याने काय होतं, आपले जे बिस्किट आहे ते खूप क्रिस्पी होतात. तुम्ही जर असा प्लेन कणकेसारखा गोळा जर मळला तर आपले बिस्किट हे क्रंची होत नाही. तर पहा आता इथे मला दुधाची पण गरज भासत नाही आणि तुपाची सुद्धा भासत नाही आहे. तर आपला असा छानसा गोळा इथे तयार होणार आहे. आणि बघा फ्रेंड्स, तुम्ही ही बिस्किटे घरी नक्की बनवा आणि तुमच्या मुलांना आपल्या घरी बनवलेलं हेल्दी फूड खायला द्या. तर हे बिस्किट मुलंसुद्धा डब्यामध्ये छान खातील आणि सकाळी तुम्ही जेव्हा ब्रेकफास्ट कराल, चहाबरोबर तुम्ही जर टोस्ट वगैरे खारी वगैरे खात असले तर त्याबरोबर तुम्ही हे बिस्किट द्या, अतिशय छान टेस्ट त्याची चहाबरोबर लागणार आहे. तर बघा आता इथे छानसा गोळा मळून आपला तयार झालेला आहे. आणि आता आपल्या ह्या गोळा थोडा वेळासाठी म्हणजे कमीत कमी एक पाच ते दहा मिनिट आपल्याला इथे झाकून ठेवायचं आहे. म्हणजे आपलं हे जे मिश्रण टाकलेलं आहे ते सर्व छान एकजीव होईल.
तर आता इथे घेतलेली आहे हे मी पातळ बुळाची कढई. तर जाड बूळ नाही आहे माझ्या कढईचं, पातळच बूळ आहे. तर त्यामध्ये मी टाकते आता हे मीठ. तर हे मीठ जे आहे तर हे मी बऱ्याच वेळा वापरलेलं आहे, म्हणून त्या मिठाचा कलर बदललेला आहे. आणि त्यावर ठेवलेली आहे एक स्टँड आणि नंतर आपल्याला हे पूर्ण झाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे मीठ असं छान गरम होईल. आणि बघा आता आपला हा जो गोळा आहे बाजूला ठेवलेला तर तो फक्त आपल्याला थोडासा स्मॅश करायचा आहे आणि नंतर मग आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे. तर बघा आता इथे हा जो ओटा आहे तर हा ओटा मी असा स्वच्छ पुसून घेतलेला होता आणि बऱ्याच वेळा मी इथे ह्या ओट्यावरती असे काही पोळी म्हणा भाकरी म्हणा असे मी नेहमी करत असते. तर बघा आता आपल्याला हा प्लेन गोळा करायचा नाही, तर लाटताना आपल्या ह्या गोळ्याला असे क्रॅक पडायला पाहिजे. जर आपण प्लेन केला गोळा तर आपल्या ह्या गोळ्याला क्रॅक पडत नाही. तर तुम्ही दिस तुम्हाला इथे दिसतंय माझ्या गोळ्याला हे क्रॅक पडलेले होते. आणि आता हे इथे लाटून झालेलं आहे आणि आपण जे साईडचे जे एक्स्ट्रा भाग आहे तर तो काढून घेणार आहोत आणि याला असं स्क्वेअरमध्ये करणार आहोत, स्क्वेअर शेप देणार आहोत. याने काय होईल, आपले जे बिस्किट आहे ते छान असे शेपमध्ये तयार होतील. तर तुम्हाला जर असे स्क्वेअरमध्ये बिस्किट करायचे नसले तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही आकार या बिस्किटला देऊ शकता. तर इथे असे स्क्वेअरमध्ये हे बिस्किट मी कट करून घेतलेले आहे. तर इथे घ्यायचं आहे आपल्याला आठ इंचाचा केक टीन. तर त्या केक टीनला मी खाली बटर पेपर लावून घेतलेला आहे, ऑइलने ग्रीस केलेला आहे आणि बटर पेपर तिथे टाकलेला आहे मी. तर त्यामध्ये आपल्याला हे पूर्ण बिस्किट इथे ठेवून घ्यायचे आहे. तर बघा मंडळी, आता आपलं हे जे कढई आहे तर यात हे मीठ टाकलेलं होतं आपण दहा मिनिटापूर्वी, तर आपलं हे होममेड ओव्हन तयार झालेलं आहे. तर त्यात आपल्याला हे केक टीन ठेवायचं आहे आणि वीस मिनिटासाठी आपल्याला हे इथे हे बिस्किट बेक करायचे आहे. तर इथे आपले वीस मिनिट झालेले आहे. तर आपले बिस्किट आपण बघूया कसे झालेले आहेत ते. तर वास तर खूप छान येतो आहे घरामध्ये. आणि बघते आता मी हे बिस्किट आपले खालून कसे झालेले आहे. बघा किती छान असे क्रिस्पी आपले बिस्किट झालेले आहे आणि खूप गरम आहे. तर ते माझ्या हाताला चटका लागला मी जेव्हा बघितलं ते बिस्किट तेव्हा. तर हे आता बाहेर काढून आपण हे गार करणार आहोत आणि नंतर जे राहिलेले बिस्किट आहे तर ते पुन्हा मी बेक करायला इथे ठेवणार आहे. तर बघा मंडळी, आपले हे बिस्किट सर्व बेक झालेले आहे आणि अतिशय सुरेख आपले हे बिस्किट इथे तयार झालेले आहे. तर तुम्हाला ही माझी व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे बिस्किटं घरी तुम्ही जेव्हा ट्राय केले तर तुमचे बिस्किटंसुद्धा कसे झाले ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन जर असाल चॅनलवरती तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे यासाठी तुम्ही जे शेजारी बेल आयकॉन बटन आहे तर ते प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल यूट्यूबवर तर सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि बघा आता हे बिस्किट मी तुम्हाला मध्ये दाखवते कसं झालेलं आहे. बघा किती छान असं क्रंची आपलं हे बिस्किट इथे बनवून तयार झालेलं आहे. तर बघा आता एवढे सोपी रेसिपी तुम्हाला दाखवली आहे तर बाहेरून विकत अजिबात आणू नका. आणि मी बऱ्याच अशा बिस्किट नानकटाईच्या रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, तर त्या नक्की बघा आणि तुम्ही घरी ट्राय करा.